जय श्री गणेश. नमस्कार, मी RENUKADAS KULKARNI NIRBHAY. आज मी निर्भय कथा मालिकेतील पहिले पुष्प अर्थात पहिली कथा आपणासमोर प्रस्तुत करत आहे. कथेचे शीर्षक आहे संघर्ष नव्हे परिसस्पर्श, अर्थात मित्रप्रेमाची मखमली गादी. मित्रप्रेमाची मखमली गादी. नंदूची आणि माझी कृषी महाविद्यालय कोल्हापूरला 1980ला प्रवेश घेतल्यानंतर कॉलेज सुरू झाले की पहिल्या दिवसापासूनची ओळख आणि गट्टी मैत्री. माझा क्रमांक K80084, त्याचा K80082. वर्गात, कॅन्टीनला, प्रॅक्टिकलला सोबतच. सुरुवातीचे वर्ष मी हॉस्टेलला राहत नव्हतो. दुसऱ्या वर्षीपासून डिग्री पूर्ण होईपर्यंत मी आणि नंदू हॉस्टेलला एकत्रच रूम पार्टनर म्हणून मस्त राहिलो. नंदू म्हणजे एकदम राजस, लाल म्हणावा इतका गोरा, गोंडस, देखणा आणि एकंदरीत कपडे, राहणी रुबाबदार, नीटनेटका, त्यात NCC master, शिस्तबद्ध काम. आम्ही सिनेमा, जेवण, पार्ट्या, हॉटेलिंग सोबतच केले. मी सर्वार्थानेच एकदमच साधारण आणि बेताची परिस्थिती असल्यामुळे कपडे मोजकेच, सूर्यापुढे जसा काजवा, पण आमची मैत्री, बॉन्डिंग सर्वोत्तम. अभ्यासातही नंदू उत्तमच. त्याची पर्सनॅलिटी, बोलणे छान असल्यामुळे सरांपासून सगळेच त्याच्याशी प्रेमाने वागायचे. आणि हो, कॉलेजात पोरी नव्हत्या, नाहीतर नंदूच्या भोवती पोरींचा कायम गराडा पडला असता. आजही तो तसा ऐटदार आहे, फक्त नाकाखाली कर्नलच्या मिशा पांढऱ्या तांबूस आहेत. मला वाटतं त्या चिकटवल्या असाव्यात सौ वहिनीच्या आदेशावरून, म्हणजे तो किमान वयस्कर तरी वाटावा म्हणून मिशा चिकटवल्या असाव्यात. पण झालंय उलटंच. नंदू पहिल्यापेक्षाही तरुण दिसतो आहे आणि या मिशांमुळे मॅस्क्युलिन ब्युटीचा अगदी एक आदर्श परमोच्च बिंदू झाले आहे. नंदू म्हणजे आमचा देवानंदच आहे. चारित्र्यवान, घरंदाज, राजबिंडा, अत्यंत सभ्य, चिरतरुण, रसिकवृत्तीचा, आनंदी चेहऱ्याचा मनमिळाऊ, तडफदार नंदू कर्तृत्वाचा मेरुमणी. आणि हो, या सर्वाहूनही परम शिखराची कामगिरी म्हणजे त्याने कर्नल म्हणून केलेली प्रचंड प्रदीर्घ देशसेवा. देवाला हेवा वाटावा असा नंदूचा दबदबा. नंदूचे तेजोवलय आहे. आम्ही मित्र म्हणून त्याच्या खूपच जवळ आहोत. तो मित्रांना खूप जमतो, पण जर माझ्यासाठी म्हणाल तर तो माझा श्रीकृष्ण आहे आणि मी त्याचा सुदामा आहे. नंदू अतिशय समजूतदार, माणुसकी, मैत्री जपणारा आणि इतरांचाही सन्मान जपणारा आहे. निरागस, संवेदनशील आणि विनम्र आहे. लोभस व्यक्तिमत्वाचा मालक आहे. सर्वोच्च लष्करी अधिकारी म्हणून ठाम, कठोर आणि भक्कम आहेच. तर अशा या नंदूची एक मैत्रीपूर्ण कथा, मित्रप्रेमाची मखमली गादी.
1980 जूनमध्ये कृषी महाविद्यालय कोल्हापूर येथे माझा नंबर लागला आणि त्यावेळी मी जेमतेम 16 वर्षाचा होतो. पहिल्यांदाच एवढ्या दूर जाणार होतो. माझ्या ॲडमिशनच्या वेळी मी नेमका माझ्या आजोळी रमलो होतो. त्यावेळी माझ्या वडिलांनी, अण्णांनी खूप धावपळ करून कोल्हापूरला 3-4 वेळा जाऊन ॲडमिशनसाठी कॉलेजला विनंती केली होती. प्रसंगाचं गांभीर्य कळायचं माझं वय नव्हतंच आणि आजोळहून माझा पाय पण निघत नव्हता. शेवटी शेवटी अण्णांनी ताबडतोब ये अशी तारच पाठवली माझ्या मामांकडे आणि मी येण्याची खात्री नसल्याने ते स्वतः वाट पाहून मला आणायला अंबेजोगाईला गेले आणि मी मात्र तेवढ्यातही दारासिंगचा डाकू मंगलसिंग सिनेमा मोहन टॉकीजला रिरनमध्ये लागला होता, तो पाहूनच परंड्याला गेलो. त्यामुळे आमची चुकामुक झाली. मी गावी गेलो तर समजलं की वडील तिसऱ्यांदा कोल्हापूरला जाऊन आले होते माझ्या ॲडमिशनसाठी. पण कॉलेजने सांगितले होते की ॲडमिशनला विद्यार्थी पाहिजेच हजर, नाहीतर प्रवेश रद्द करू. आता ते मला आणायला पुन्हा अंबेजोगाईला गेले आहेत असं आईने सांगितले. आईने मला पैसे दिले तिकिटासाठी आणि मला सांगितले की बार्शीला जा, रात्री परभणी कोल्हापूर गाडी आहे, त्या गाडीत अण्णा अंबेजोगाईहून येतील. अण्णांची भेट नाही झाली तरीही थेट कोल्हापूरला जा, तिथे येतीलच अण्णा चौथ्यांदा. उद्या सकाळी कॉलेजला ॲडमिशनसाठी तू सही नाही केलीस तर तुझं ॲडमिशन रद्द होईल. मी हादरलोच. आजोळच्या मायेची धुंदी खडकन उतरलीच. अण्णांना जो त्रास खर्च झाला त्याचं वाईट वाटलंच, पण अण्णांचा भयंकर राग मला ठाऊक होता. आता गाडीतच फोडून काढतील या भीतीने मी गोठून गेलो होतो. आईने जमेल तितकी शाब्दिक हजामत केली होतीच. मला आई खूप रागावली, कारण जून महिन्यातल्या कोल्हापूरच्या प्रचंड पावसात अण्णा खूप भिजले होते आणि बस स्टॉपवरून कॉलेजला जाताना पाय घसरून चिखलात पडून मारही लागला होता त्यांना. कपडे चिखलाने भरले होते, मात्र ते तसेच कॉलेजच्या ऑफिसमध्ये गेले होते. ते कपडे आईने मला घरी दाखवले. आईच्या डोळ्यात खूप संताप होता. मला आजही ते आठवते. मात्र मात्र कसाबसा बार्शीत गेलो. रात्री 9:30-10च्या सुमारास बस आली. घाबरतच दरवाजातून पाहिले तर माझे अण्णा दारात येऊन मलाच शोधत होते. ये, सीट पकडून ठेवली आहे असं खूपच प्रेमळपणे म्हणाले. अण्णांनी ज्या शांतपणे प्रेमाने मला सोबत घेतले ते मला आजही आठवतं. बापाचं काळीज आईपेक्षाही कोमल असतं हे मला त्या क्षणी पहिल्यांदाच जाणवलं. मला बसमध्ये नेहमी मळमळायचं, उलट्या व्हायच्या. त्यामुळे अण्णांनी पूर्ण प्रवासात मला मांडीवर झोपून थोपटलं. अर्थात अण्णांनी मला मारलं कसं नाही या आश्चर्यात मला झोप आली देखील नाही. नंतर तर परंड्याला अण्णा घरी जेवायला ताट समोर आलं की माझं लेकरू कोल्हापूरला उपाशी असेल, खाल्लं असेल का त्यानं, पैसे पण जास्त नाहीत त्याच्याकडे, असं म्हणत रडायचे. ही आई मला सांगत असे. खरंच बाप म्हणजे बापच. वर कठोरपण पण आतून शहाळे. एकदाच ॲडमिशन झालं. थोडेफार पैसे होते अण्णाकडे, ते त्यांनी हातात ठेवले. शहरात भाड्याने खोली पहा म्हणाले. सोबत जेवलो. परत परंड्याला जायला निघाले अण्णा. अण्णांच्या डोळ्यात पाणी होते. नीट राहा, काळजी घे, जमेल तसे पैसे पाठवतो म्हणाले आणि अण्णा परत गेले.
जेमतेम 16 वर्षांचा मी पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या शहरात कोल्हापुरात, आई वडिलांपासून दूर, पैसे नाहीत पुरेसे. अचानक सुधीर झिंगाडे नावाचा धाराशिवचा मुलगा भेटला. त्याने धाराशिवला माझ्या भावाला पाहिलेले होते कधीतरी. तो भाऊ मीच समजून माझ्याशी तो बोलला. मी म्हणालो, तो माझा मोठा भाऊ आहे. सुधीर पण कृषी महाविद्यालयातच ॲडमिशन घेऊन कॉट बेसिसवर रूमच्या शोधात राजारामपुरीतच भेटला. प्रत्येक कॉटचे 30 रुपये महिन्याचे असे विलास काटकर यांच्या जागेत रूम मिळाली या दराने. अण्णांकडून पुन्हा पैसे मिळेपर्यंत खाण्याचे खूपच हाल झाले. कॉलेज सुरू झाले. रूमपासून कॉलेज 4 किलोमीटर पायी चालणे, येतानाही 4 किलोमीटर पायी चालायचं. खानावळ लावण्यासाठी पैसे नव्हते. मग कधी थोडे दूध पाव तर कधी क्रॅकजॅकचा पुडा. हो, त्या काळी 1 रुपया 80 पैशाने मिळायचा क्रॅकजॅक बिस्किटाचा पुडा. असा पुडा पाण्यासोबत दिवसात दोनदा खायचो. कधी 9 रुपयांचे किलोभर कमी प्रतीचे खजूर आणून भूक लागली की 4 खजूर खाऊन पाणी प्यायचो. जेवायला पैसेच नसायचे. कपडे 3च ड्रेस होते. पाऊस खूप कोल्हापूरला. अंगावरच कपडे सुकवायचो. अण्णांची आर्थिक परिस्थिती खूपच खराब होती. सरकारी नोकरीत पगार कमी, आम्ही 3 भावंड, त्यांचं संगोपन, शिक्षण आणि बराचसा अव्यवहारी स्वभाव यामुळे अण्णांकडे पैसे नव्हतेच. माझ्या पहिल्या महिन्याच्या फीसाठी अण्णांनी त्यांची सायकल विकली. ते नंतर कोर्टात पायीच जायचे. नंतर आईने तिची मेरिट सिंगर मशीन विकली माझ्या कॉलेजच्या नोट्ससाठी, महिन्याच्या खानावळीसाठी. पालक आपल्या मुलांसाठी काय त्याग करतात हे मी माझ्या आईवडिलांच्या त्यागमय जीवनामुळे समजू शकतो. अण्णांच्या धडपडीचे मी पण चीज केलेच, कारण आम्ही तिघेही भाऊ अत्यंत हुशार होतो. पण रूढार्थाने कॉलेजात जाऊन कधीच नापास न होता, अभ्यासक्रम न बदलता, वर्ष वाया न जाता ग्रॅज्युएट, ते देखील विशेष नैपुण्यासह फर्स्ट क्लासमध्ये पास होणारा मी घरात एकटाच होतो तिन्ही भावात. दोन्ही भावांनी डिप्लोमा, बाहेरून अभियांत्रिकी पदवी वगैरे घेतली. त्यांनी आपले कर्तृत्व दाखवले, ही गोष्ट वेगळी. 1970पासून सलग 10 वर्ष आईने सिंगर मशीनवर त्या काळात शेकडो मुलींना, स्त्रियांना भरतकाम, एम्ब्रॉयडरी शिकवून प्रत्येकी 6 रुपये महिना फी आकारून संसार रथाचे एक चाक समर्थपणे पेरले होते. माझी आई पण फार कर्तृत्ववान, हुशार होती. माझ्या शिक्षणासाठी तिला आपली मशीन विकावी लागली आणि नंतर पुढे तर दुर्लक्ष झाल्यामुळे आणि मशीनवर पूर्वी खूप बारीक काम केल्यामुळे तिच्या दृष्टी पण गमवावी लागली दुर्दैवाने. मला नेहमीच टोचणी, जाणीव आणि सर्वार्थाने कृतज्ञता वाटते, गलबलून येतं नेहमीच. इकडे परंड्याला अण्णांनी धडपड केली आणि माझा डिग्री कोर्स प्रोफेशनल असल्यामुळे मला एका बँकेचे शैक्षणिक कर्ज मंजूर करून घेतले. बँकेने मला कर्ज दिले, त्या बँकेचे माझ्यावर अनंत उपकार आहेत. जर मला कर्ज नसतं मिळालं तर मी शिक्षण घेऊच शकलो नसतो. पुढे नोकरीला लागल्यावर मात्र सगळ्यात आधी मी त्या बँकेचं संपूर्ण कर्ज फेडलं. तरीही त्या बँकेबद्दल माझ्या मनात खूप खूप कृतज्ञता भाव आहे, आजही आणि शेवटपर्यंत राहील. मात्र या कर्जाची नियमावली होती. महिनाभर खानावळीत जेवायचं, त्यांचं बिल बँकेत गावी पाठवायचं पोस्टाने, मग त्या नावाने बँक ड्राफ्ट पाठवायची किंवा मी आधी खानावळीचे पैसे भरून पावती गावी बँकेत पाठवायची, मग मला ड्राफ्ट मिळायचा त्या पैशांचा. कधीतरी माझे कशी तरी माझी दोन वेळा जेवणाची सोय झाली. पण नोट्स, नाश्ता, बस खर्च वगैरेसाठी पैसे लागायचे. ते अण्णा जमेल तसे 2-3 महिन्यात कधी 30 कधी 40 रुपये पाठवायचे. मग नाश्ता चुकून कधी सिनेमा, कधी हॉटेलात जेवायचो. सिनेमाच्या तिकिटांचे दर माफकच असायचे तेव्हा. दिवाळीत परंड्याला गेल्यावर मग अण्णांचे आणि भाऊचे वापरलेले, थोडे रंग उडालेले, विरलेले विटलेले शर्ट्स, पॅन्ट्स 15-20 घेऊन आलो. अण्णांचे कपडे अल्टर करून, भाऊचे कपडे सुईने हातशिलाई करून वापरायचो. शिलाई बाहेरून बटबटीत दिसायची, पण मी मजेत होतो. अभ्यास, कविता, गाणी, व्यायाम, कॉलेजात नाटकात हिरोची भूमिका, क्रिकेट, बुद्धिबळ वगैरे गोष्टीमध्ये मी अतिशय रमलो होतो. नाटकात भूमिका करताना नंदूने आणि रवींद्र बेळगुद्रीने मला त्यांचे नवे कपडे घालायला दिले होते, कारण मी नाटकात 3 अंकी नाटकाचा हिरो होतो आणि खूप प्रसंगात मला कपडे बदलायचे होते. मित्रांना माझ्या हलाखीची परिस्थिती दिसत होती, पण माझा स्वाभिमान त्यांनी कधीच दुखावला नाही. पैशांची मदतही कोणी विचारली नाही, कारण मी पैसे घेतले नसते उसने म्हणून सुद्धा. एकदाच मात्र माझी परिस्थिती ठाऊक नसलेल्या एका मित्राने अभावितपणे गमतीने विचारले होते, काय रे, कपडे जुन्या बाजारातून घेतलेस का? मी एकदम ओशाळलो, पण नंतर सावरलं स्वतःला. अभिमानाने सांगितले, माझ्या वडिलांचे आणि माझ्या मोठ्या भावाचे कपडे आहेत हे. त्याचवेळी इतर मित्र त्याला रागावलेही होते, पण मला खरंच अभिमान आणि आनंद वाटायचा आणि आजही वाटतो की माझ्या वडिलांच्या भावाचे कपडे घेऊन मी ते घातले आणि माझं शिक्षण पूर्ण केलं. पुढे हॉस्टेलला मात्र धमाल होती. दुधाचे कुपन्स 25 पैशात मिळायचे, पाव लिटरची बाटली मिळायची. कॉलेजातल्या गाई म्हशीच्या दुधाची रोजच बाटली मिळायची. फळं स्वस्तात कधीकधी मिळायचे. मग जेवणाच्या पैशांची बचत व्हायची. मित्रांसोबत मी जेवायचो नाही. जेवणाचा खाडा केला की पैसे वाचायचे. उपास केला तरी सिनेमा पाहून मग माझं मन तृप्त व्हायचं, कारण सिनेमाची आवड आहे अण्णांनीच माझ्यात रुजवली होती. सिनेमा पण माझा श्वास, माझा प्राण आहे. तिकिटं पण खूप कमी दरात असायची. नंतर बँकसुद्धा माझ्या नावे 150 रुपयांचं महिन्याला ड्राफ्ट पाठवू लागली. दिवसात एकदा जेवून ते पैसे नोट सिनेमासाठी ठेवू लागलो. आणि हॉस्टेलला माझ्या आयुष्यातला तो तो सर्वात संस्मरणीय प्रसंग, मैत्रीचे विश्वरूप दर्शन घडवणारा, जीवनात स्मरणात राहणारा, मैत्रीप्रमाणे मंत्रमुग्ध करणारा, मित्ररूपी अत्तराने जीवन सुगंधी करणारा अलौकिक प्रसंग घडला. विशेष म्हणजे या प्रसंगाचे दोन्ही हिरो नंदकिशोर कुलकर्णी आणि विलास खर्डे हे माझे रूम पार्टनर्स हा प्रसंग विसरूनही गेले होते. यालाच म्हणतात नेकी कर और कुएं में डाल. हॉस्टेलच्या रूममध्ये आम्ही तिघे राहायचो. तिघांना प्रत्येकी एक लोखंडी पलंग होता. नंदू विलास यांच्याकडे गादी, मच्छरदाणी वगैरे होती. माझ्याकडे फक्त एक पातळ सतरंजीच होती. अंगात बनियान नसल्याने मी उघडाच झोपायचो. पंख्यामुळे डास चावायचे नाही, पण लोखंडी पट्ट्यामुळे माझ्या पाठीवर मोठमोठे वळ उमटायचे. अर्थात माझ्या ते गावीही नव्हतं आणि मला त्याची तमाही नव्हती. मात्र नंदू आणि विलासची याबद्दल चर्चा झाली असावी. माझ्या अपरोक्ष एके संध्याकाळी मी एकटाच बाहेर गेलो होतो. रूमवर आलो तेव्हा नंदू आणि विलास माझीच वाट पाहत होते. दोघेही म्हणाले, अरेस, पलंगावर झोप तुझ्या, काही बदल केला आम्ही. मी पलंगाकडे पाहिलं तर पलंग गुबगुबीत वाटत होता. मी झोपून पाहिलं आणि एकदम आरामदायक वाटलं. आणि मग नंदू आणि विलास म्हणाले, तू सतरंजी टाकून झोपायचास, तुझ्या पाठीवर लोखंडी पट्ट्यांचे चौकोनी वळ उमटायचे, आम्हाला फारच वाईट वाटायचे, पण तू आमची पैशांची मदत घेणार नाहीस आणि तुझा स्वाभिमानही आम्हाला दुखवायचा नाही, म्हणून आम्ही ही व्यवस्था केली आहे. आता तुझ्या पाठीवर वळ उमटणार नाहीत आणि आम्हालाही वाईट वाटणार नाही. मी पलंगावरची सतरंजी बाजूला करून पाहिले आणि मित्रप्रेमाच्या त्या एकमेवाद्वितीय दर्शनाने सुखावून अक्षरशः मंत्रमुग्धच झालो. नंदूने आणि विलासने मला पैशांची मदत न विचारून माझा स्वाभिमान जपतानाच दोघांच्या कॉलेजच्या जुन्या नोट्सची मोठमोठी कागदांची थप्पी छान रचून माझ्यासाठी खरोखरच मखमली गादी तयार केली होती. मित्रांनो, हा प्रसंग आठवताना, सांगताना, लिहिताना आजही माझे डोळे नेहमीसाठी आनंदाश्रूंनी भरून वाहतात. मित्रप्रेमाच्या साक्षात्काराच्या दृष्टांताच्या त्या अद्भुत प्रसंगाचे स्मरण होताच मला ईश्वर दर्शनाचा आनंद मिळतो आणि ऊर्जा मिळते. जगामध्ये कोणा मित्राने कोणासाठी अशी मखमली गादी बनवली असेल का? मला वाटतं मी एकटाच असा भाग्यवान मित्र आहे. या प्रसंगी मला फक्त सुदामाचे आतिथ्य करणाऱ्या श्रीकृष्णाची कथाच आठवते. नंदू, विलास या मित्रांनी मित्रप्रेमाने कागदी नोट्सची मौशार गादी बनवून माझं संपूर्ण आयुष्य मोरपंखी करत मित्रप्रेमाचा इत्र अत्तर शिंपडून माझं मन सुगंधित करून टाकलं आहे. 44 वर्षापूर्वीचा हा प्रसंग अनुभव आत्ता आजच घडल्यासारखा मी अनुभवत असतो. आज देखील मी जमिनीवर चटई टाकूनच झोपतो. मला शांत झोप लागते. मैत्रीच्या या मखमली प्रेमाच्या गादीमुळे माझ्या जीवनात मला काहीच रुतत नाही, टोचत नाही. माझं आयुष्य मखमली करणारा माझा प्रिय मित्र, रूम पार्टनर विलास खर्डे शिक्षण क्षेत्रात ज्ञानदानाचे कार्य करून सेवानिवृत्त झाला आहे आणि माझा दुसरा मित्र, रूम पार्टनर नंदकिशोर कुलकर्णी हा लष्करात कर्नल या पदावरून देशसेवेचं महान कार्य करून सेवानिवृत्त झाला आहे. नंदूच्या वाढदिवसानिमित्त पुन्हा त्याला एकदा शुभेच्छा देतानाच, त्याच्या इतर गुणांचे वर्णन करतानाच मी अनुभवलेले मित्रप्रेम आपणापुढे मांडले आहे. विशेष म्हणजे पूर्वी टेलिफोन, मोबाईल नव्हतेच. आता नंतर सोशल मीडियामुळे आम्ही सगळे जवळपास 200 मित्र मागील 17 वर्षांपासून सतत संपर्कात, भेटी, वार्षिक संमेलनात एकत्र येतो. 45 वर्षांच्या या प्रदीर्घ मैत्री आणि मित्रांसाठी माझ्याच गझलमधल्या काही ओळी. कसे ऋण फेडू निर्भय मित्रांचे, कसे ऋण फेडू निर्भय मित्रांचे, व्याजातच जिथे शतजन्म संपती, मोल मला कळले हृदयांचे, मोल मला कळले हृदयांचे, बायपाससाठी जेव्हा फाडली छाती. नंदू, वाढदिवसानिमित्त पुन्हा पुन्हा हार्दिक अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा. अशा तऱ्हेने जीवनरूपी संघर्षामध्ये परिस्पर्शाचा स्पर्श होऊन माझ्या जीवनाचे, लोखंडी जीवनाचे सोने झाले आणि माझ्या मित्रांच्या मखमली गादीच्या प्रेमामुळे माझं पूर्ण आयुष्य मखमली मुलायम झालं. खूप धन्यवाद. नमस्कार.